मंडणगड तालुक्यातील निसर्गरम्य तुळशी घाटात मंडणगड तालुक्यातील नगरपंचायत तालुक्यातला कचरा टाकून अक्षरशः तिथे दुर्गंधीचे वातावरण निर्माण केले आहे. टाकण्यात येणाऱ्या घाणीमुळे त्या ठिकाणी कुत्रे तसेच हिंसक प्राणी यायची भीती निर्माण झाल्यासारखे झाले आहे. त्यामुळे या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रवास करताना कधी प्रवाशांवर अचानक हल्ला होऊ शकतो हे कोणीही सांगू शकत नाही. रात्री अपरात्री या ठिकाणाहून प्रवासी प्रवास करण्यास घाबरत आहेत. तरी तत्काळ नगरपंचायत याकडे लक्ष देऊन टाकलेला कचरा नष्ट कसा होईल याकडे लक्ष द्यावे. या ठिकाणी प्रवास करणाऱ्यांचा प्रवास कसा सुखकर होईल याकडे नगरपंचायतीने लक्ष देणे फार गरजेचे आहे.
म्हणजे इथे एंट्री केल्यानंतर म्हणजे प्रचंड दुर्गंधी येते, असं लोकांना त्रास होतो त्या गोष्टीचा. म्हणजे अगदी बोलतो मंडणगडला एंट्री करताच म्हणजे तिथून स्टार्ट एक किलोमीटरवर त्या दुर्गंधीचा प्रचंड वास येतो आणि रस्त्यावरती असे प्रचंड कुत्री म्हणजे असतात त्या ते जे टाकतात खाद्य, जे घाण टाकतात त्या घाणीवरती प्रचंड कुत्रे असतात. मग ते म्हणजे ते पण वाहतुकीला अडचणीला अडचण करतात ते लोक पण. यावरून बरेचसे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते आणि दुर्गंधीचं प्रमाण म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहे.
या कचऱ्यामुळं भयभीत वातावरण जेवढं वाटते त्याहीपेक्षा जी दुर्गंधी पसरते आणि जी घाण पसरते याच्यामुळे खूप मोठी रोगराई पसरण्याची शक्यता याच्यामध्ये निर्माण होऊ शकते. आणि या भागात जे प्रवास करणारे सगळे प्रवासी आहेत त्यांना खूप त्रास होतो आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्हाला हा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो या कचऱ्यामुळे. तर याची योग्य विल्हेवाट करावी अशा प्रकारची विनंती प्रशासनाने करावी अशी आम्हाला या ठिकाणी वाटते.
सुशोभित वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये लोक येतात, तर त्यांना ही दुर्गंधी असेल तर थोडीशी बरोबर नाही. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की याची जे कचऱ्याची विल्हेवाट यांनी नगर परिषदने कुठल्या योग्यच्या ठिकाणी लावावी.
कचऱ्याची दुर्गंधी एवढी वाढली आहे की कचऱ्यामुळे एकतर महत्त्वाचं म्हणजे आजार होऊ शकतात. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा इथं कचऱ्यांसाठी जे आलेले कुत्री आहेत, ही कुत्री अतिशय आक्रमकपणे शेजारून जाणाऱ्या गाड्यांवरती वगैरे हल्ले करतात आणि त्याच्यामध्ये फार मोठी काहीतरी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आणि मग अशामुळे इथे हे कचरा टाकतात ते तात्काळ बंद करावं नगरपालिकेनं.